नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Parner police ठाण्यात महिलेची तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ. महिला सुरक्षेसाठी देशभर मोहीम राबवली जात असताना तक्रार दाखल करण्यास पारनेर पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडून होत असलेली टाळाटाळ करीत असल्याची तक्रार अहिल्यानगर पोलीस अधीक्षक ओला साहेबांना गीता राठोड यांनी केली. साहेब, पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष घालण्याची गरज आहे, असेही यामध्ये म्हटले आहे. गीता शिवाजी राठोड, वय वर्ष 29 वर्षे, डिसेंबर 2022मध्ये फेसबुकद्वारे माझी चेतन साहेबराव कोकाटे, राहणार देवदेठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांच्याशी ओळख झाली. त्यानंतर काही दिवसांनी त्याने मला फोनवर सांगितले की मी तांत्रिक बाबा आहे व मी सर्व दुखणे बरे करतो. माझी त्याच्यासोबत ओळख झाल्याने मी माझ्या हाताचे दुखणे त्याला सांगितले. तेव्हा त्याने जानेवारी 2023मध्ये माझा हात पाहण्यासाठी सुतारवाडी येथे आला होता. तेव्हा त्याची व माझी पहिली समक्ष भेट झाली. मला भेटल्यानंतर तो म्हणाला, तो माझा हात पूर्णपणे बरा करील असे म्हणून तो निघून गेला. त्यानंतर 6 ते 7 दिवसांनी चेतन कोकाटे याने मला फोन करून मला म्हणाला की तू मला खूप आवडतेस, तू माझ्याशी लग्न कर. त्यावर मी त्याला स्पष्टपणे नकार दिला होता. माझ्या हाताच्या दुखण्याकरिता मी त्याच्याशी बोलत होते व त्या दरम्यान मला त्याने कामानिमित्त विचारले असताना मी त्यास कामाच्या शोधात असल्याचे सांगितले होते. दिनांक 24 मार्च 2023 रोजी चेतन कोकाटे याने मोटारसायकलवर सुतारवाडी, ढवळपुरी, तालुका पारनेर येथे आला व त्याने मला सांगितले, तुझ्यासाठी धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे काम आहे, तू माझ्यासोबत चल असे सांगितले. मी त्याच्यासोबत काम पाहण्यासाठी त्याच्या मोटारसायकलवर धानोरा येथे गेले होते, पण तेथे काम मिळाले नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा ढवळपुरी येथे गावी निघण्यासाठी आलो. तेथे अचानक त्याने माझ्या अंगावरील कपडे काढण्यास सुरुवात केली. त्यावेळी मी आरडाओरडा करून त्यास विरोध केला असता त्याने मला हाताच्या चापटाने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली. तो मला आवरला नाही. त्याने बळजबरी माझ्या अंगावरील सर्व कपडे काढून मला निवस्त्र केले व त्याच्या मोबाईलमध्ये त्याने माझे निवस्त्र फोटो काढले. फोटोबाबत कोणाला काही सांगितले तर माझे निर्वस्त्र फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. माझी मनस्थिती बरी झाल्यानंतर मी माझ्या नातेवाईकांशी चर्चा करून चेतन कोकाटे याने मला दिलेल्या त्रासाबद्दल माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर यांच्याकडे तक्रारी अर्ज केला व आज रोजी माझ्या आईसोबत फिर्याद देण्यासाठी पारनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यावेळी पारनेर पोलीस ठाण्यात माझी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली.
माझं नाव गीता शिवाजी राठोड. मी ढवळपुरी, तालुका पारनेर, पारनेर पोलीस स्टेशनला मी फिर्याद दिलेली आहे आणि त्याचे तपासी अधिकारी आहे PSI साहेब, तर त्यांनी माझ्यासोबत म्हणजे एका फिर्यादीसोबत त्यांनी जशी वागणूक करायला पाहिजे तशी त्यांनी वागणूक केली नाही आणि त्यांचं बोलणं असं शिवीगाळ टाईप होतं.
तरी त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या बदल्यात असं माझी तक्रार आहे की त्यांच्यावर काहीतरी कार्यवाही व्हावी म्हणून.